नमस्कार, V A J academy या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण नागपूर प्रशासकीय विभागामध्ये लेखा व कोषागार विभागाची एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर ती कोणत्या पदाची आहे, एकूण किती जागा आहेत, त्यासाठी पात्रता काय आहे, वेतन किती आहे, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे ना तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित कळेल. जर तुम्हाला आदिवासी विभाग ई बुक विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा आणि आदिवासी विभाग ई बुक तसंच प्रयोगशाळा सहाय्यक ई बुक विकत घ्या. तर या ठिकाणी पहा, महाराष्ट्र शासन वित्त विभाग सहसंचालक लेखा व कोषागारे नागपूर विभाग नागपूर यांचे कार्यालय. महाराष्ट्र शासनाच्या सहसंचालक लेखा व कोषागारे नागपूर विभाग नागपूर या प्रादेशिक विभागाअंतर्गत सहसंचालक कार्यालय नागपूर, कोषागार कार्यालय नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली व चंद्रपूर म्हणजे नागपूर प्रशासकीय विभागामध्ये येणारे जे जिल्हे आहेत त्या सर्व जिल्ह्यांमध्ये कनिष्ठ लेखापाल, पदाचं नाव आहे कनिष्ठ लेखापाल गट क, त्याचं वेतन आहे वेतन स्तर एस दहा म्हणजे एकोणतीस हजार दोनशे ते बा ब्याण्णव हजार तीनशे ही वेतन श्रेणी आहे. म्हणजे पहिलंच वेतन साधारणपणे अठ्ठावन्न ते साठ हजारच्या दरम्यान जाईल. या संवर्गातील रिक्त पदांवर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. आता त्याच्यामध्ये जागा पहा, तर अनुसूचित जातीसाठी सहा जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी तीन जागा आहेत, विज अ साठी दोन जागा आहेत, भज ब साठी दोन जागा आहेत, भज क साठी एक जागा आहे, भज ड साठी दोन जागा आहेत, विशेष मागास प्रवर्गासाठी दोन जागा आहेत, इतर मागास वर्ग म्हणजे ओ बी सीसाठी सात जागा आहेत, सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग सहा जागा आहेत म्हणजे मराठा आरक्षण एस सी बी सी. त्याच्यानंतर आर्थिक दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एससाठी सहा जागा आहेत, त्याच्यानंतर ओपनसाठी एकोणीस जागा आहेत. अशी एकूण छप्पन पदांची ही जाहिरात आहे. आता त्याच्यामध्ये फॉर्म भरण्याचे दिनांक आहेत पहा, ते आहेत ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी आहे दहा जानेवारी दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजल्यापासून सुरू होतील ते नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत. ऑनलाईन पद्धतीने विविध परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक तोच आहे जो वर सांगितला तो. त्याच्यानंतर प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे ते नंतर माहिती दिली जाईल. ऑनलाईन परीक्षेचा दिनांकसुद्धा नंतर सांगितला जाईल. आता त्याच्यामध्ये पहा शैक्षणिक पात्रता काय दिलेली आहे, तर कनिष्ठ लेखापालची शैक्षणिक पात्रता संविधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी म्हणजे काय, तुमचं arts, science, commerce, engineering, agriculture किंवा अजून कोणती पदवी असेल, कोणतीही पदवी असली तरीही चालेल.
परंतु नुसतं पदवीवर नाही तर त्यासाठी टायपिंग पण पाहिजे. कोणतं तर तांत्रिक अर्हतेमध्ये दिले त्यांनी मराठी मराठी टंकलेखनाचे किमान तीस शब्द प्रति मिनिट, म्हणजे मराठीचं कमीत कमी तीस शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी टंकलेखनाचे चाळीस शब्द प्रति मिनिट, म्हणजे मराठीचं थर्टीचं सर्टिफिकेट पाहिजे किंवा इंग्रजीचं फोर्टीचं सर्टिफिकेट पाहिजे, दोन्हीपैकी एकच पाहिजे. वय आहे पहा कमीत कमी एकोणीस वर्षे, ओपनसाठी जास्तीत जास्त अडतीस, मागासवर्गीय व्यक्तींसाठी जास्तीत जास्त त्रेचाळीस, अनाथ व्यक्तींसाठी जास्तीत जास्त पंचेचाळीस. त्याच्यानंतर मा पुढे काय दिले पहा, मागासवर्गीय उमेदवार, दिव्यांग आणि खेळाडू यांना असलेली वयोमर्यादेतील शिथिलतेची सवलत यापैकी कोणती तरी अधिकतम असलेली एकच सवलत देता येईल. आता फी आहे ओपनसाठी एक हजार रुपये आणि जे राखीव आहेत त्यांना नऊशे रुपये फी आहे. माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क नाही. जर तुम्हाला अंगणवाडी पर्यवेक्षिका ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका ई बुक विकत घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy YouTube channel subscribe करा. Thank you very much.